जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरदार, जेवढा जोर आहे तेवढा जोरदार टाळ्या वाजवायच्या आपल्याला. या गावाला, ज्या गावातून त्यांनी सुरुवात केलेली आहे, या गावातून असे शिक्षक आज आम्हाला या योगायोगाने रामनवमी उत्सवाला तिथे सापड भेटलेले आहेत. आणि खरंच आमच्या सर्वांचे लाडके, आम्ही पाठीवर छडी खाऊन हे सर्व विद्यार्थी घडलेले आहेत. आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांकडून तुम्हाला खरंच मानाचा मुजरा या रोवले गावाच्या रामनवमी उत्सवानिमित्त. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना कुलवाडी भूषण, कुलवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, रयत स्वराज्य संस्थापक, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही येत, आवाज नाही येत. छत्रपती शिवाजी महाराज की.
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
आमच्या गावाला एक लाभलेला आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श शिक्षक, ज्यांच्या शिक्षकाने अनेक विद्यार्थी घडले आणि आज ते रिटायर झाले या 15 दिवसामध्ये. आणि हा आमच्यासाठी हा अनमोल दिवस आहे आमच्या सर्वांसाठी, कारण आमची पाठीवरती छडी आम्ही त्यांची खाल्लेली आहे आणि पाठीवरची छडी खाल्ल्यानंतर आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. असे आमचे सर्वांचे आनंद सीताराम लाड पालवणकर साहेब.
मी त्यांना विनंती करतोय की आपण स्टेजवरती उभं राहायचं आहे, आपण आपल्या फॅमिलीसोबत उभं राहायचं आहे. मान्यवरांनी बसायचंच आहे, मान्यवरांनी बसायचं आहे. सर, आपणास विनंती आहे की आपण स्थानापन्न न होता आपण उभं राहायचं आहे.
आज आपण
स्थानापन्नच राहायचं आहे.
खरंच आज म्हणायला गेलो तर पालवणकर गुरुंच्या बाबतीत बोलायचं झालं तर म्हणजे गुरु हे ज्ञानाचे दाते, संस्काराचे शिल्पकार असतात. आपले संपूर्ण आयुष्य विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. हॅलो.
आज या रोवळे गावातून आपल्या विद्यार्थ्यांच्या गुरुस्थानी असलेले सन्माननीय आदरणीय अनंत सीताराम पालवणकर गुरुजी आज आपल्या गावामध्ये अनेक विद्यार्थ्यांना ज्ञान देऊन गेले. त्याबद्दल दोन शब्द मी बोलतो. गुरु हे ज्ञानाचे दाते, संस्काराचे शिल्पकार असतात. आपले संपूर्ण आयुष्य विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी समर्पित करणारे आदर्श गुरुजी म्हणजेच खऱ्या अर्थाने आपल्या समाजाचे पथदर्शक. अशा आदर्श गुरुजींचा गावामार्फत सत्कार हा केवळ एक औपचारिक कार्यक्रम नसून त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सुंदर सोहळा असतो. आज आपल्या गावात आपले लाडके आदर्श गुरुजी सन्माननीय आदरणीय अनंत सीताराम पालवणकर गुरुजी यांचा सन्मान करीत आहोत. त्यांनी गेल्या 14 वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात केलेले कार्य हे अपार आहे. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर सुद्धा त्यांनी भर दिला. त्यांनी अनेक गरजू विद्यार्थ्यांना मदत केली, त्यांना योग्य दिशा दाखवली आणि समाजाच्या उन्नतीसाठी नवे आदर्श निर्माण केले. गुरुजींच्या शिस्तीचे, प्रेमाचे आणि मार्गदर्शनाचे असंख्य किस्से गावातील प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात कोरले गेले आहेत. आज या मंचावरून संपूर्ण गावाच्या वतीने त्यांना नम्र अभिवादन करतो. त्यांच्या कार्याची दखल घेऊन गावाने त्यांचा सत्कार करणे ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. आपल्या गुरुजींनी दिलेल्या शिक्षणाचे आणि संस्काराचे चीज व्हावे, त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन नवीन पिढी पुढे जावी, हीच त्यांच्या सत्कार मार्गाची खरी भावना आहे. मी सर्व सर्व मान्यवरांना विनंती करतो, सन्माननीय ग्रामस्थ अध्यक्ष म्हातले साहेब, मुंबई मंडळाचे अध्यक्ष डीके साहेब, तसेच महिला अध्यक्षा व सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो, त्यांच्या सहपरिवारासहित त्यांचा सन्मान आपण रोवळे गावाचा सन्मान त्यांना द्यायचा आहे आणि मी गुरुजींना विनंती करतो की आपण तो सन्मान स्वीकारायचा आहे.
सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण आपले सर्वांचे लाडके पालवणकर गुरुजी, एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायचे. आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श गुरुजी या गावातून होऊन गेले, असे सर्वांचे लाडके पालवणकर गुरुजी. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय, आमच्या गावाच्या वतीने हा छोटासा सन्मान आपण स्वीकारायचा आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतोय आपण.
इकडे समोर आहे ना, इकडे असं. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरदार, जेवढा जोर आहे तेवढा जोरदार टाळ्या वाजवायच्या आपल्याला. या गावाला, ज्या गावातून त्यांनी सुरुवात केलेली आहे, या गावातून असे शिक्षक आज आम्हाला या योगायोगाने रामनवमी उत्सवाला तिथे सापड भेटलेले आहेत. आणि खरंच आमच्या सर्वांचे लाडके, आम्ही पाठीवर छडी खाऊन हे सर्व विद्यार्थी घडलेले आहेत. आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांकडून तुम्हाला खरंच मानाचा मुजरा या रोवले गावाच्या रामनवमी उत्सवानिमित्त. तसेच पालवणकर गुरुजींकडून या आपल्या रामनवमी उत्सवासाठी त्यांनी 2001 ची आपल्याला देणगी दिली आहे महाप्रसाद. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर, मी आदरणीय पालवणकर गुरुजी सर यांना विनंती करतो, आपण दोन शब्दामध्ये थोडंसं.
या ठिकाणी आज आपल्या प्रभू श्रीरामाची नवमी आहे आणि या नवी निमित्ताने या रोवळे गावामध्ये आपण सर्वजण एकत्र आले आहोत. मुंबईकर मंडळ, ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक या सर्वांना प्रथम मी अभिवादन करतो. सर्वांना मानाचा मुजरा. आणि या रोवळे गावामध्ये, हे रोवळे गाव माझी कर्मभूमी आहे, नव्हे तर माझं अर्ध गाव आहे. कारण या गावामध्ये ज्या दिवशी मी हजर झालो त्या दिवशी या गावचे, या शाळेचे मुख्याध्यापक मनोहर गुरुजी होते. माझे आजोबा मला या ठिकाणी घेऊन आले आणि त्याच गाडीमध्ये परत गेलो मी. आणि सोमवारी येऊन मग मी हजर झालो. गुरुजी म्हणाले, चला आपण आता जाऊया, उद्या सोमवारी येऊ. म्हणजे त्या दिवसापासून मला या गावाने इतकं माझ्या स्वतःच्या मुलासारखं सांभाळलं, अगदी मला अगदी लहानाचं मोठे केले या गावामध्ये. 14 वर्ष 2 महिने 8 दिवस या गावाने माझं पालन पोषण केलं. आणि म्हणून त्याचं चीज म्हणून की काय, परमेश्वराने आज श्रीरामाने सांगितलं सर्वांना, माझ्या विद्यार्थ्यांना, सर्वांना, आपल्या ग्रामस्थांना की काहीतरी आपल्या गुरुजनांचं काहीतरी कुठेतरी चीज व्हायला पाहिजे. आणि म्हणून की काय आज माझा आपण सत्कार केलात, स्वागत केलं. मी आपला खूप खूप ऋणी आहे. सर्वांना माझी अगदी कळकळीची विनंती राहील, इथं आपला वेळ घेणार नाही का, वेळ झाला आहे. 39 वर्ष 1 महिना 23 दिवस माझी सेवा झाली. मी इथं 14 वर्ष 2 महिने 8 दिवस होतो. नंतर गायमुखला मला प्रमोशन मिळालं, 12 वर्ष 2 महिने तिथे होतो. गायमुखवरून 4 महिने, 4 वर्ष मी आडनाळ्याला होतो. आडनाळा टू मग मेढे आदिवासीला 1-1.5 वर्ष राहिलो आणि मग नंतर तिथून माझी बदली रोहा तालुका झाली, 1 वर्ष चणेरे भागामध्ये. मुख्याध्यापक गेली 25 वर्ष मी मुख्याध्यापक आजपर्यंत राहिलो. आणि तिथून मी 2019ला पनवेलमध्ये गेलो, कारण माझ्या मुलांचं शिक्षण, त्यांची नोकरी जॉब यासाठी. आणि तिथं त्या विचंबे शाळेत माझा शेवट झाला. शेवटचा दिवस माझा विचंबे शाळेमध्ये मी तिथं बघितलं असेल, त्या गावाने मला इतकं उचलून घेतलं की आपल्यासारखंच तिथं मला सांभाळलं. त्या ठिकाणी मला कोणत्याही प्रकारची त्रास त्या गावकऱ्यांनी इतकं असं दिला नाही. तसं आता या गावचे आपले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, सरपंच, त्यावरचे आपले शिंदे साहेब, शेडगे असतील, आपले हरिश्चंद्र शेडगे मुंबई मंडळाचे अध्यक्ष असतील, आपले म्हात्रे साहेब असतील, हे सगळे ज्येष्ठ शिष्टमंडळी आपल्या ठिकाणी बसले आहेत. नवतरुण आपले घाडगे आहेत, गणेश वाघमारे आहेत, या सर्वांनी, या सर्वांच्या आपले दामोदर म्हात्रे आहेत, शिगवण आजोबा, डीके आजोबा आपले जे आता आपल्या नाहीत आपल्यात, त्यांचे दुसरे भाऊ होते आजोबा डीके, या सगळ्यांच्या स्मरणाचं, या सर्वांचं मला स्मरण होतं. कारण या सर्वांनी माझ्यावर ज्या ज्या वेळी काही प्रसंग आले, काय काय मला कुठे कुठे अडचण भासली, या सर्वांनी मला आधी उदार हाताने मला मदत केली. आणि आज म्हणून आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने इथे मी आज उभा आहे. आपल्या या रामनवमी निमित्ताने मी आपल्याला एवढं सांगू शकतो की बाळांनो, आपलं गाव आहे, आपली कर्मभूमी, आपली जन्मभूमी आहे. या आपल्या जन्मभूमीला, कर्मभूमीला आणि आपल्या आईवडिलांना आपण कधी विसरू नका. या गावाचं पालन पोषण, या गावचा विकास, आपल्या कुटुंबाचा विकास, संबंध आपल्या समाजाचा विकास करणं हा आपल्या नवतरुणांच्या हाती आहे. आज या गावाची धुरा बघतो मी, भगवान डिकेसारखा तरुण कार्यकर्ता आज मुंबईचा अध्यक्ष आहे, धर्मेंद्र, दिनेश डिके वगैरे हे माझे सगळे विद्यार्थी आहेत. आज चांगले विद्यार्थी घडले म्हणून आपल्या गावाचा विकास करतात ते पूर्वांग तांदळेकर. आणि या सर्वांनी मला एक सांगितलं, सर तुमचा मला सत्कार ठेवायचा आहे. बाळांनो, नको मला सत्कार, मला आपण एक तर प्रेम त्याचे खूप आहे, पण ऐकले नाहीत. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या आग्रहास्तव येथे आलो, आपला मी सत्कार स्वीकारला, आपण माझा सत्कार केला, मी आपल्या सर्वांचं ऋणी आहे. आणि एवढे माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.